नमस्कार, मी सिद्धांत ओझरकर Vastuvardhan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रामध्ये पूर्व दिशेचे काय महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला प्रगतिकारक दिशा, सकारात्मक ऊर्जा देणारी दिशा आणि आरोग्यवर्धक दिशा असं म्हणलं गेलेलं आहे. जर आपल्या घरामधील पूर्व दिशा ही बंद असेल, त्या ठिकाणी जर अस्वच्छता असेल तर अशा वेळेस आपली पूर्व दिशा ही आपल्याला निगेटिव्ह परिणाम द्यायला सुरुवात करते, जेणेकरून कामात अडथळे, आरोग्य व समृद्धी यांचा तुटवडा आपल्याला निदर्शनास येऊ शकतो. तर अशा वेळेस काय करायचे? घाबरून जाऊ नका. एकदम छोट्या छोट्या उपायाने आपण ह्या वास्तूमधील पूर्व दिशाचा वास्तुदोष हा कमी करू शकतो. करायचं काय? आपल्याला सर्वप्रथम घरातील पूर्व दिशा ही अत्यंत स्वच्छ करायची आहे. दुसरी गोष्ट, पूर्व दिशेच्या भिंतीवरती आपल्याला एक तांब्याची किंवा पितळाची सूर्याची प्रतिमा लावायची. आता तुम्ही म्हणाल, गुरुजी तांब्याची किंवा पितळाची सूर्यप्रतिमा असते कशी? तर ही अशा प्रकारची किंवा अशा प्रकारची तांब्याची किंवा सूर्य पितळाची आपण सूर्यप्रतिमा पूर्व दिशेच्या भिंतीवरती लावू शकतोय. दुसरी गोष्ट, घरातील कर्त्या पुरुषाने दररोज न चुकता सूर्यनारायणाला अर्घ देणं गरजेचे आहे. जर तसं केलं तर आपली पूर्व दिशा जी ब्लॉक झालेली आहे ती नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी द्यायला सुरुवात करेल व त्यामुळे आपली प्रगती ही लवकरात लवकर होईल. आपल्या घरातील आजारपण व आपल्याला लागणारे कष्ट हे कमी होतील. अशाच नवनवीन टिप्स व माहितीसाठी व वास्तुशास्त्राच्या सखोल अशा माहितीसाठी आपण Vastuvardhan या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया इथेच, तोपर्यंत जय श्रीराम.